नमस्कार, मी प्रकाश पारखी, प्रमुख विश्वस्त, Natyasanskar Kala Academy. गेले 46 वर्ष व्यक्तिमत्व विकासासाठी नाट्यप्रशिक्षण देणारी आमची संस्था दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एप्रिल मे 15-15 दिवसाचे नाट्यप्रशिक्षण कार्यशाळा घेतेच, परंतु वर्षभर रविवार सत्र आम्ही घेत असतो. त्यामध्ये जुलै ते डिसेंबर दर रविवारी ही कार्यशाळा घेतली जाते. त्यामध्ये 2 गट असतात, 5 ते 8 आणि 9 ते 16. जुलै ते डिसेंबर यामध्ये 3 महिन्याच्या 2 कार्यशाळा आम्ही घेत असतो. पहिली कार्यशाळा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये समारोप झाल्यानंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर अशी 3 महिन्याची कार्यशाळा असते. त्याचा समारोप डिसेंबर महिन्यामध्ये होतो. नाट्य कार्यशाळा रविवार सत्रात आपण नाट्याच्या सर्व अंगांचं प्राथमिक शिक्षण तर देत असतोच, पण त्यांना शास्त्रशुद्ध प्रशिक्षणही दिलं जातं. यासाठी आमचं जे पुस्तक आहे प्रारंभिक नाट्यशास्त्र, ते प्रत्येक विद्यार्थ्याला दिलं जातं. नाट्य कार्यशाळेमध्ये 5 ते 8 आणि 9 ते 16 हे स्वतंत्र गट असतात. हे आमच्या संस्थेचं वैशिष्ट्य आहे. बऱ्याच ठिकाणी सगळे गट एकत्र घेतले जातात, परंतु 5 ते 8 वयोगटाकरता वेगळा अभ्यासक्रम आणि 9 ते 16 वयोगटासाठी वेगळा अभ्यासक्रम आम्ही तयार केलेला आहे. 5 ते 8 वयोगटामध्ये नाट्यछटा, कथाकथन, अभिनय गीत, छोटे छोट्या गोष्टींचं नाट्यीकरण असं सहज सोप्या शब्दांमध्ये आनंददायी शिक्षण या कार्यशाळेत दिलं जातं. तर 9 ते 16 वयोगटासाठी मात्र नेपथ्य, प्रकाश योजना, पार्श्वसंगीत, रंगभूषा, वेशभूषा, लेखन, दिग्दर्शन याची प्राथमिक ओळख करून दिली जाते. प्रत्येकाला सहभाग प्रमाणपत्र मिळतं, प्रत्येकाला रंगमंचावर संधी मिळते. 3 महिन्यानंतर या दोन्ही गटांचं छोटंसं सादरीकरण हे प्रत्यक्ष रंगमंचावरती नाट्यगृहात सादर केलं जातं. हे आणखीन एक वैशिष्ट्य. 5 ते 8 आणि 9 ते 16 या दोन्ही वयोगटासाठी दिवाकर स्मृती नाट्यछटा स्पर्धेमध्ये यांना मोफत प्रवेश दिला जातो आणि त्यांना याविषयी मार्गदर्शनही केले जातं. 9 ते 16 वयोगटासाठी नाट्यसंस्कार प्रथम परीक्षेला यांना बसवलं जातं आणि त्याचं मार्गदर्शनही केलं जातं. यावर्षी 6 जुलै, पहिल्या रविवार जुलै महिन्याचा, यापासून ही नाट्य कार्यशाळा सुरू होईल. सप्टेंबरच्या शेवटच्या रविवारपर्यंत ही कार्यशाळा चालू असेल. या कार्यशाळेचा समारोप 2 ऑक्टोबर रोजी होईल. आमच्या यूट्यूब चॅनलवर यापूर्वी आम्ही घेतलेल्या कार्यशाळांचे समारोप आम्ही टाकलेले आहेत, ते अवश्य बघा. म्हणजे ही मुलं प्रत्यक्ष पहिल्यांदाच रंगमंचावर आल्यावर सुद्धा किती छान सादरीकरण करतात हे आपल्याला बघायला मिळेल. तेव्हा सर्व पालकांना माझी विनंती आहे की आपण ह्या आमच्या यूट्यूब चॅनलवरील गेल्या अनेक प्रशिक्षण वर्गाचे समारोप समारंभ अवश्य पहा. रविवार सत्र नाट्य कार्यशाळा 6 जुलैच्या रविवारपासून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तिन्ही महिन्याच्या दर रविवारी होणार आहे. त्याच्या वेळा 5 ते 8 वयोगटासाठी दुपारी 2 ते 5 आणि 9 ते 16 वयोगटासाठी दुपारी 1 ते 5 अशी राहणार आहे. या कार्यशाळेचे स्थळ ग. रा. पालकर प्रशाला, प्रतिज्ञा हॉलच्या गल्लीत, कर्वेनगर, पुणे. या नाट्यकार्यशाळेत सहभागी होण्यासाठी 8484930335 या नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करा. या व्हॉट्सॲप नंबरवर आपणास संपूर्ण माहिती दिली जाईल. तसेच प्रवेश प्रक्रियासुद्धा ऑनलाईन आहे. त्यामुळे या व्हॉट्सॲप नंबरवर आपल्याला जी काही शंका असेल ती अवश्य विचारावी, त्याचं उत्तर आपल्याला लगेच मिळेल. लवकरात लवकर आपण प्रवेश घ्या, कारण पहिल्या 10 विद्यार्थ्यांना फीमध्ये विशेष सवलत आम्ही देणार आहोत. तेव्हा त्वरा करा.